बघू शकता याच्यामध्ये उकळी आलेली दिसते थोडीशी तुम्हाला.
बाईची फुलांची भाजी.
बायेच्या फुलांच्या भाजीचा, त्यामुळे याचा उपयोग रातांधळेपणासाठी मोठ्या प्रमाणात आपली आदिवासी. आता ही आपण फुलात तोडून मस्त मध्ये असा तव्यामध्ये हे मसाला मीठ बघू शकता. ही आपली याची भायेची भाजी एक नंबर आहे आणि निसर्गात खायला म्हणजे रानात खायला एक नंबरच मजा आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बस, आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकणार आहे जेणेकरून हे शिजलं पाहिजे, व्यवस्थित असं उम उमलं पाहिजे. तर आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण आता. असे वारा लय हो मंडळी, वारा लयच आहे बा आपल्या घरी. बघा, एक नंबर, एक नंबर झालेली दिसते का नाही तुम्हाला आपली भाजी? नमस्कार मंडळी, कसं चाललंय? तर आता आपल्याला आहे ना आज एका भायेची भाजी करायची, भायेची भाजी. तर आपण त्या बाहेरच्या झाडाच्या शोधात आहे. भायेची भाजी बघायची आपल्याला.
बघूया आता आपल्याला ह्या रानामध्ये कुठे भेटत आहे भाजी. आता हे फुलं गळाले ना, याला आता मोठ्या लांब शेंगा लागत आहेत, हिरव्या शेंगा तुम्हाला माहीत असतील. तर त्याच्या आधी हे बघा, इथं एक शेंगा दिसते का तुम्हाला? अशा शेंगा लागतील. याचीच ह्या फुलांची भाजी करतात. ही आहे ना खूप अशी आयुर्वेदिक भाजी. रात कोणाला जर रात आंधळेपणा असला ना, याची भाजी करून खातात आपली लोक, आपली आदिवासी लोक ह्याच भाज्या खायची. बायेची म्हणा, आसवलीची, चायेची, अशा भरपूर अशा ह्या आयुर्वेदिक अशा भाज्या खायची. आता आपण ही फुलं तोडायच्यात आपल्याला. ही फुलात ना, ही तोडायच्यात आपल्याला. ते आतलं हे दिसतंय का आतलं बी? एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा, ते सफेद दिसतंय का बिवाने, असं गहूच्या दाण्यावानी. ते सोडून आपल्याला सगळं घ्यायचं आहे. नाही ना घ्यायचा?
शेंग नाही घ्यायची, फक्त शेंग. ही
दाखव ना एक मिनिट. शेंगकंती
ही त्याच्यामध्ये असते शेंग. हे बघ ही शेंग, हे बघ. ही ही ही
ही मध्ये दिसते, हे बियाणं म्हणे ना. हे बघा, ही आहे ना, ही नाही घ्यायची. बाकीचे सगळे ते पानं बिना ते सगळे याच्यात. याचा याचा उपयोग रात आंधळेपणा होतोय ना, म्हणजे उष्णता कमी करण्यासाठी आणि पचन शक्तीसाठी याचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला तर ह्या बायेच्या भाजीचा,
बाईची फुलांची भाजी
बायेच्या फुलांच्या भाजीचा. त्यामुळे याचा उपयोग रातांधळेपणासाठी मोठ्या प्रमाणात आपली आदिवासी लोक करीत आहेत ना काय.
ते संपली. आता त्याला शेंगा येणार,
हा, त्या मोठ्याल्या शेंगा
पण त्या शेंगा नाही ना खात.
हम्म
फुलांची भाजी करून खाते.
आपल्याच इकडं. आता ही आपण फुलात तोडून मस्त मध्ये असा तव्यामध्ये हे मसाला, मीठ आणि कांदा बिंदा टाकून मस्त मध्ये भाजी करणार आहोत. आणि ते पण आपल्या इथंच इथंच आपल्या रानामध्ये करायची आपल्याला भाजी.
जळशी.
बस. ते मसाला तर याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये कांदा मसाले, मिरची पावडर आहे, घरातला मसाले, असं सगळं आणि हळद पावडर हे सगळं मिक्स करून आणलं आपण.
बाबा पुढं दर ही फुला तशा मी टाक.
टाक चल फुलं. आता हे खरं आपली फुला, बायाची फुलं आपण टाकलेली आहेत बघा. आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकणार आहे जेणेकरून हे शिजलं पाहिजे, व्यवस्थित असं उम उमलं पाहिजे. तर आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. आता पाणी टाकायला अजून आपली भाजी शिजली पाहिजे. तुम्ही अशा प्रकारे भाजी करू शकता, एकदम आयुर्वेदिक भाजी, भाजी भाजी भाजी. वास तर एक नंबर येतोय मित्रांनो, आपली भाजी एक नंबर होणार आहे. आपल्याला तो ठेवायचा झाकण नाही आणला, त्याच्यामुळे आपण आता पानांचाच उपयोग करणार आहे झाकण म्हणून. बघू शकता याच्यामध्ये उकळी आलेली दिसते थोडीशी जवळ.
कसे
मस्त वास येतोय.
हा मग आपली भाजी झालेली आहे बघा. आपण भाजी घेतोय आणि भाजी बरोबर नाचणीची भाकर याच्यावर ना भाकरी बघू शकता. ही आपली याची भायेची भाजी एक नंबर आहे आणि निसर्गात खायला म्हणजे रानात खायला एक नंबरच मजा आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी आपल्या व्हिडिओ बघत जावा. धन्यवाद. आता आपण खाणार आहोत. पानावर खायला एक नंबर म्हणजे येते मित्रांनो. आता आपण मस्त मध्ये रोल करणार आहोत भाकरीचा.